केंद्र सरकारने देशातील करोडो शेतकऱ्यांसाठी एक नवा उपक्रम सुरू केलाय. आता सरकार शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र देण्याची तयारी करत आहे. हे कार्ड आधार कार्ड सारखेच असेल. या कार्डमुळे शेतकऱ्यांना डिजिटल ओळख मिळणार आहे. पुढील 3 वर्षासाठी सर्व शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र असावे यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. त्याचवेळी चालू आर्थिक वर्षासाठी सरकारचे लक्ष आहे की शेतकरी ओळखपत्रे 6 कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजेत. हे कार्ड राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांद्वारे बनवले जाईल. त्यामुळे कार्डद्वारे शेतकऱ्यांवर लक्ष ठेवण्यास मदत होणार आहे. हे कार्ड शेतकऱ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी वापरले जाणार आहे. या कार्डद्वारे शेतकऱ्यांकडे किती जमीन आणि जनावरे आहेत हे सरकारला कळणार आहे. याशिवाय कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी कोणते पीक घेतले आहे हे कळेल. हे कार्ड देशातील सर्व शेतकऱ्यांना डिजिटल ओळख देण्यास मदत करेल. हे कार्ड शेतकऱ्यांसाठी तसेच सरकारसाठीही खूप फायदेशीर ठरणार आहे. या कार्डद्वारे शेतकऱ्यांना पीक विमा, पीक कर्ज यांसारख्या सेवांचा सहज लाभ घेता येणार आहे. अगदी गावाच्या जमिनीचे नकाशे आणि पेरणी केलेल्या पिकांचीही माहिती मिळेल. हे card digital public infrastructure DPI स्वरूपात केले गेले आहे.